हे ना, हे ना, हे ना, हे ना, हे ना घे. मे महिन्याचा pahila paus पडतोय. पाठीमागे तुम्ही बघू शकता का ते. मे महिन्यामधला pahila paus आहे. इथे पूर्ण घर कोसळलंय, पत्रे वगैरे सगळे शेड वगैरे निघाले. वादळ, सोसाट्याचा वारा आणि त्याच्यामुळे इकडचे सगळे पत्रे वगैरे सगळे उडाले. नमस्कार मित्रांनो, मी VanganikarYogesh, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मे महिन्याचा pahila paus पडतोय. पाठीमागे तुम्ही बघू शकता का ते. मे महिन्यामधला pahila paus आहे. पूर्ण पाठीमागचे पत्रे वगैरे सगळे हलत आहेत. आणि या साईडला प्रत्येकाच्या घरातले सगळे पत्रे हलतात आणि खिडक्या वगैरे सगळं पूर्ण हलत आहेत. खूप सोसाट्याचा वारा सुटला आहे आणि आज मतदान करायला जायचं आहे, तर जायला मिळतं आहे की नाही ते माहिती नाही, आता बघूया. आता मे महिन्याचा pahila paus थेंब थेंब चालू झाला आहे आणि इकडची आज पाषाणे गावातली वोटिंग करायला जायचं आहे. पहिलं वोटिंग आहे इकडचं. पण आता एवढा पाऊस पण चालू झाला थोडा थोडा आणि वारा, सोसाट्याचा वारा खूप सुटला आहे. तर आता ह्याच्यामध्ये बघूया आता कसं जायला मिळतं आहे आपल्याला. हलका हलका थेंब थेंब पाऊस चालू झाला आता. हे चल लवकर जायचं आहे ना आपल्याला. पाऊस स्टार्ट झाला, बघूया आता आज pahila paus, मे महिन्यातला pahila paus. सगळ्यांच्या दारे खिडक्या तेव्हा तुम्ही बघू शकता इथे सगळ्यांच्या खिडक्या ज्या पूर्ण हलत आहेत आणि सोसाट्याचा वारा खूप जबरदस्त सुटला आहे वारा इथं. अरे बाप, माझ्या घरातलं सामान सगळं हलतंय पूर्ण. <laughs> हो माय गॉड, बापरे, आता पाऊस चालू झाला. ओ shit, oh my God, पत्रे सगळे हलतात माझ्या घरातले. काय ग, कपडे पण पडले. <laughs> अरे बाप रे, हे सगळ्या वस्तू चालल्यात कोणा घरातल्या वस्तू. सोसाट्याचा वारा पूर्ण खूप सुटलाय सोसाट्याचा वारा, त्याच्यामध्ये पाऊस पण चालू झालाय आणि मे महिन्यामधला pahila paus. झाड पडलं, हे बघ, इथे झाड पडलंय एक. अरे बाप रे, सगळ्यांच्या घरातल्या वस्तू चालल्यात. कपडे चालले. माझे पहिला कपडे पहिला व्यवस्थित करतो. काय काय जाम झालं? जाम झालं. बघू. अरे बाप रे, हे बघ पूर्ण पडतात पत्रा. आमचे सगळे कपडे पडले आणि मी बायको माझी सगळे कपडे लावते परत. सगळे सगळे हवेने पडले कपडे. त्यांच्या खिडक्यावर सगळे हलतं पूर्ण वाऱ्याने. हे बघ, इथे झाड पडलं इथे आमच्या सोसायटीमध्ये. प्रत्येकाचं कोणाच्या घरातल्या वस्तू, गॅलरीमधल्या सगळ्या वस्तू बाहेर पडत आहेत. ए मी काय बोलतोय, काढतेस कपडे? अरे काय आहे? हा माया वोटिंग करत आलाय, पण आता पाऊस पडतोय. हा हा हे काय? अनुप आला का? अनुप, अनुप आला का? अनुप, अनुप, अनुप खाली सांगितलं यायला. 3:15 झालेत आणि जोरदार पाऊस चालू झाला आहे आणि ऐन मोक्यावरती इलेक्शनच्या वेळेस पाऊस चालू झाला आहे. pahila paus आहे पाषाण गावातील वांगणीमध्ये. एवढा सोसायटीचा वारा सुटल्यावरती सगळ्यांच्या सायकल वगैरे सगळं पडले तिथं. बाईक पण कोणातरी पडली.
आज पाषाणे गाव पूर्ण धुपून निघतोय पावसाने. वादळी पाऊस पडतोय आणि आज 13 तारीख आहे, वोटिंगचा दिवस आज पाषाणे गावामध्ये. आणि पावसाने जाम जोर लावला आहे आणि नदी नाळे जे आहेत ते आमच्या शिवसू कॉम्प्लेक्समधूनच वाहत आहेत. आणि आता आपण जाणार आहोत गावामध्ये, तर जायला मिळतं आहे, कसं जायला मिळतं आहे आता आपण बघणार आहोत पुढे. तर इथे वादळाने पूर्ण जे पत्रे आहेत ते पूर्ण झुकलेत. तर इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. वातावरण पूर्ण दमट झालं आहे. वेळ आहे 4:30ची अंदाजे. आणि इथे सुद्धा तुम्ही बघाल तर इथे कन्स्ट्रक्शन आहे, ग्रीनवूड कॉम्प्लेक्स आहे. त्याचं जे बॅनर वगैरे लागले ते पूर्ण वादळाने पूर्ण निघून गेलेत आणि त्यांचं जे फ्रंट गेट आहे तोच पडला इथे. आणि इथे सगळ्या केबल वगैरे आहेत ते पूर्ण रस्त्याला टेकले आहेत, खाली आल्या सगळ्या. आणि आता गावची परिस्थिती मला असं वाटतं जरा थोडीशी वेगळी असेल, कारण का वादळ भरपूरच आहे.
नुकसान, हाँ थोड़ा सा इफेक्ट तो पड़ेगा रे। भाई रुक भाई, आराम से आराम से आराम से. हो, कारण काय समोर हे आहेत वायर, वायर सगळं खाली आले तिथे आणि हात पण लावू शकत नाही. वसं अचानक तिकडून चालू बिलू केलं, काय झालं तर परत लपडे.
मित्रांनो, मगाशी जो मी अंदाज लावला तो बरोबर होता. गावातली परिस्थिती थोडीशी वेगळीच आहे. इथे एक पोल आहे आणि त्या पोलावरच्या सगळ्या ज्या वायरी आहेत त्या कटिंग होऊन खाली रस्त्यावरती पडल्यात आणि त्याच वेळेला लाईन ही बंद झाली आहे, म्हणजे लाईट गेलेली आहे. तर इथे सगळे गाड्या वगैरे येतात, त्यांना थोडंसं हलवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, साईडने जाण्याचा प्रयत्न आमचा आहे.
पडले तिथे वाईटवाले.
पोल इथं नव्हते, पोल बाहेर रोडला होते ना.
रोडला इथे रोडला होते पोल इथे.
एवढे लांब गेलेत पोल.
बघ ना कसे उडवले पूर्ण वाऱ्याने, पूर्ण वादळाने पूर्ण हे करून टाकलं सगळं पोल.
किती पोल गेले ते? एक,
हा तो जो पुढपर्यंत गेला, पुढपर्यंत गेले, पूर्ण लाईनच गेले.
4 पोल दिसत आहेत गेलेले.
काय? हा हे देख, हे दे, हे दे.
कुठं वायर खाली पडली.
पुढे वायर पडले, खूप डेंजर आहे एकदम. वायर पडले इथे. हे बघ ना, पूर्ण टेकले ना खाली वायर.
थोडीशी बाकी आहे, खाली टेकली ना तिथून लाईट आली पूर्ण करंट लागला.
थोडी बाकी आहे थोडी. हा हे बघ ना मित्रांनो, वायर टेकले पूर्ण एकदम रस्त्याला टेकले.
एक काम करा, फोटो पाठवून द्या ना दादांना किंवा कोणाला तरी.
सोसाट्याच्या वाऱ्याने थोडीशी परिस्थिती वेगळी केली आहे आणि इकडचे जे लाईटचे पोल आहेत साईडचे ते वादळाने पूर्ण पडलेत खाली आणि गाड्यांना थोडं जाण्यासाठी मार्ग करतायत महेश आणि अनुप आणि इथले थोडेसे गावकरी. तर आता हा त्यांनी एक प्लाय लावला आहे, त्याला सिमेंटच्या गोण्या वगैरे साईड लावून त्याला उभं करतायत आणि साईडने गाड्या वगैरे पास होतील.
मया आणि अनुप बाय थोडी हेल्प करतोय. भाऊ इथे इथे इधर डाल ना. ये इधर डालेगा? हाँ इधर इधर, एक इधर इधर डालो,
एक पहले पीछे डाल, एक आगे डाल, डाल इसके ऊपर डालो.
एक पीछे डालना.
Side side side. नाही, लाईट वगैरे बंद केली आहे फक्त. आता काय चुकून लाईट बीट आली तर प्रॉब्लेम होईल ना पूर्ण, त्याच्यासाठी. जाऊ जाऊ, या या. आणि रात्रीच्या वेळेस लय प्रॉब्लेम होईल मग. आरामात आरामात, हात टच करा जाऊ, हाताने टच करा आरामात म्हटलं. लाईट घे, घ्या पुढे. बस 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 बस, हो गया हो गया, काम हो गया अपना. चलो, thank you thank you.
बस बस, इतना बस हो गया.
थोडंसं
याची बचत, पैशाची बचत.
पोलावरून वायरी खाली आल्या, त्याच्यामुळे थोडंसं इथे सपोर्टला दोन गोण्या लावून पत्रा लावला महेशनी आणि अनुभाई आणि सगळे इथले थोडे रहिवासी, त्यांनी थोडी हेल्प केली इथे.
वायर वायर खाली आली.
चल जाएंगे. इथे पूर्ण घर कोसळलं आहे, पत्रे वगैरे सगळे शेड वगैरे निघाले. वादळ, सोसाट्याचा वारा आणि त्याच्यामुळे इकडचे सगळे पत्रे वगैरे सगळे उडाले. हा रे, इथले हे बघ पूर्ण तुटले वायर इथले, पोलवरून डायरेक्ट सरकले. हां
इकडे तुटून बाहेर पडले खाली इथे.
हां
शिवउत्सव कॉम्प्लेक्समधले रहिवासी वोटिंग करण्यासाठी आलेत आणि त्याचबरोबर माझी मिसेससुद्धा आली आहे वोटिंग करण्यासाठी आणि पाषाणे गावामधलं पहिलं वोटिंग तिचं.
हा, कुणाची? अरे बापरे, कोणत्या कोणत्या बाईक चुकली?
तिकडची रिक्षा आम्हाला नेऊन सोडेल का विचारा त्या साईडला.
नाही नाही, आमच्या त्याच्यामध्ये 5 जण आहेत.
भर पावसामध्ये आज सर्व पाषाणातले ग्रामस्थ आणि रहिवासी वोटिंग करण्यासाठी बाहेर पडलेत. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण भर पावसामध्ये वोटिंग होते का आणि झाली आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.